तमनाकवाडा गावात दुसऱ्या वर्षीही श्री विठ्ठल रुक्मिणी पायी ट्रॅक्टर दिंडी सोहळा भक्तिभावानं आणि उत्साहात पार पडला. दिंडी दरम्यान अखंड विठ्ठल नामाचा गजर, भजन, कीर्तन आणि पांडुरंगाच्या चरणी लीन होणारं वातावरण अनुभवण्यासाठी तमनाकवाड्यासह आजूबाजूच्या गावातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तमन्नाकवाडा इथून प्रस्थान करणाऱ्या श्री विठ्ठल रुक्मिणी पायी ट्रॅक्टर दिंडी सोहळ्याचं यंदाचं दुसरं वर्ष विशेष भक्तिभावानं आणि उत्साहात पार पडलं. या दिंडीचे अध्यक्ष भिकाजी रामू तिप्पे तर दिंडी प्रमुख DR Chougule होते. गावातील सर्व वारकरी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी मिळून अत्यंत शिस्तबद्ध आणि भक्तिपूर्ण असा दिंडी सोहळा पार पाडला. दिंडी यशस्वी होण्यासाठी माजी सरपंच अलका दयानंद साळवी आणि साळवी परिवार यांनी मोलाचं सहकार्य दिलं. सौ लक्ष्मी हरी कसलकर अध्यक्ष, भिकाजी रामू तिप्पे उपाध्यक्ष, उत्तम महादेव साळवी. दिंडीचे खजिनदार म्हणून राजाराम ज्ञानू तिप्पे यांनी जबाबदारी पार पाडली आहे. ट्रॅक्टर सहाय्यासाठी महादेव धोंडीबा ठिपकुर्ले, अभिजित हरिभाऊ भोसले आणि अमोल आनंदा तिपे यांनी मोलाची मदत केली. वारकऱ्यांसाठी अन्नसेवेची व्यवस्था अत्यंत योग्य रीतीनं करण्यात आली. आचारी मुकुंद दत्तात्रय गोरे, पंडित लक्ष्मण कसलकर आणि इतर वारकरी संप्रदायांनी प्रेमानं अन्नदानाचं कार्य पार पाडलं. दिंडी दरम्यान अखंड विठ्ठल नामाचा गजर, भजन, कीर्तन आणि पांडुरंगाच्या चरणी लीन होणारं वातावरण अनुभवण्यासाठी तमन्नाकवाड्यासह आजूबाजूच्या गावातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दुसऱ्या वर्षीही या दिंडीला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि भक्तिभावानं नटलेला सहभाग हे या सोहळ्याचं वैशिष्ट्य ठरलंय.